कात्रप तलावात कचरा फेकणाऱ्यांनो, आजचा हा व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर मधील सर्वात स्वच्छ, सुंदर आणि आरोग्यासाठी चांगला असा परिसर जर कुठला ओळखला जात असेल तर तो आहे आपला कात्रप आणि पनवेल हायवेचा परिसर. आपण सध्या कात्रप तलावाजवळ आहोत. या तलावाची जर आपण दुरवस्था बघत असाल तर अतिशय खराब आता झालेली आहे, कारण आजूबाजूच्या परिसरातील असू द्या नाहीतर संपूर्ण जे नागरिक आहे या ठिकाणी येऊन कचरा टाकतात तलावामध्ये. आस्थाच्या नावाखाली, भक्तीच्या नावाखाली कुठेतरी आपण आपले नदी, नाले, तलाव जे आहेत ते खराब करत चाललोय का, हा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. आपल्यासोबत आदित्य पाटील सर असणार आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार दादा.
नमस्ते.
काय माहिती द्याल? आधी ज्या वेळेला आपण कात्रप तलावाचं स्वरूप बघितलं खूप सुंदर होतं, मात्र आज तिथे तलाव आहे की नाला हे देखील समजत नाही.
कात्रप तलाव हा कात्रप विभागातील आणि या संपूर्ण परिसरातील एक अट्रॅक्शनचा एक चांगलं स्थळ आहे. इथे सगळी लोक चांगली स्वच्छ हवा घेण्यासाठी, फिरण्यासाठी येतात. परंतु अनेक नागरिक इथे येऊन निर्माल्य टाकतात आणि तो निर्माल्य कलशात सुद्धा टाकत नाही. आणि तो निर्माल्य किती आता तुम्ही बघू शकता, प्लास्टिकच्या पिशव्या. आणि आम्ही दरवेळेस ही मोहीम राबवतो, काही वेळा स्वखर्चाने मागवतो, स्वखर्चाने आपण ही मोहीम करतो. काही वेळा पालिकेची माणसं, स्वच्छता कर्मचारी, त्यानंतर हे आपले नगरपालिकेचे शेळके आहेत, हे सुद्धा आम्हाला दरवेळेस मदत करतात. माझी समस्त कात्रपवासियांना, बदलापूरकरांना आणि इथे येणाऱ्या जे निर्माल्य टाकतात इथे त्यांना हात जोडून विनंती आहे की कात्रपवासियांवर मेहरबानी करा, कात्रप तलावावरती मेहरबानी करा, पर्यावरणावरती मेहरबानी करा. आणि आता तरी ही दिवाळी येणार आहे, आता तर दिवाळीची आपण सुरुवात तरी चांगली करूया. नवीन वर्ष येणार आहे, दिवाळी येणार आहे आणि ही आपण सुरुवात निर्माल्य न टाकता, कचरा न टाकता आपली दिवाळी स्वच्छ, सुंदर आणि चांगली होऊ दे, अशीच मी सगळ्यांना विनंती करतो आणि हात जोडून विनंती करतो. आणि याच्या पुढे आता आम्हाला तुमचंही सहकार्य लागेल की आता आम्ही अनेक उपक्रम करून दमलो. पालिकेचा इथे दुपारी सिक्युरिटी असतात, एक वेळेस आपल्याला दिलं आहे. पालिकेला पण आणि मुख्याधिकाऱ्यांना पण विनंती करतो की 2 सिक्युरिटी गार्ड इथे कंपल्सरी असावेत आणि इथे सगळ्या निर्माल्य टाकणाऱ्यांवरती फाईनची कारवाई करावी. त्याशिवाय हे थांबणार नाही आणि हे थांबवायचं असेल तर तात्काळ तुम्ही ही कारवाई करावी, आमची तुम्हाला विनंती. आणि आमचा कुठे सहभाग लागत असेल तर तोही सहकार्य करायला आम्ही तयार आहोत. इथे अनेक नागरिक निर्माल्य टाकणाऱ्यांना अडवतात, पण त्यांच्याशी हुज्जत घातली जाते. त्या हुज्जतीमुळे जे पुढे येणारी माणसं आहेत ती सुद्धा मागे हटतायत की बाबा जाऊ दे, ही हुज्जत नको आणि आपल्याला तो टेन्शन नको, जेणेकरून भांडण व्हायला नको. तर परत एकदा मी तुम्हाला विनंती करतो आपले बदलापूरच्या माध्यमातून की खरंच थांबवा हे कुठेतरी आणि आपला स्वच्छ सुंदर परिसर, बदलापूरचा हार्ट बोलतात कात्रपला, तो कुठेतरी स्वच्छ सुंदर राहायला पाहिजे. आणि आज छोटासा आम्ही परत पालिकेचे कर्मचारी, त्यानंतर आमचा एक माणूस आतमध्ये सर्व पिशव्या वगैरे सगळं काढतोय. ही मोहीम, छोटीशी मोहीम परत दिवाळीच्या तोंडावरती हाती घेतली आहे आणि हा पूर्ण तलाव आपण दिवाळीच्या आधी एक स्वच्छ आणि सुंदर दिवाळी या उपक्रमानिमित्त आपण तो परत एकदा क्लीन करतोय. हा परिसर पूर्ण क्लीन करणार आहे आपण. तर असं आवाहन करतो मी सगळ्यांना तुम्हाला.
आपण आता ना त्या साईडला जाऊया आणि ते जे त्या ठिकाणी कर्मचारी आहेत, काम करतायत सफाई कर्मचारी, ते देखील आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही इथे बघा काय अवस्था झालेली आहे या तलावाची, जी आहे काय अवस्था झालेली आहे. निर्माल्य कलश बाहेर ठेवलेले असतात, त्या ठिकाणी तुम्ही जे काही सामग्री असेल पूजेची, मान्य आहे, आपले भावना आहे, आस्था आहे, आपण तिला कुठलाही ठेच पोहोचवण्याचं काम करत नाही, परंतु निर्माल्य कलश मध्येच जे आहे ती पूजा सामग्री तुम्ही टाकायला पाहिजे, मात्र इथे टाकतात सगळे. हे बघा, आपण हे बघत आहोत आता या ठिकाणी अनेक वेळेला जे आदित्य पाटील सर यांच्या माध्यमातून साफसफाई केली.
हे पाणी वाहत नाहीये, त्याच्यामुळे कुठेही तो वाहून जात नाही. या पिशव्या निर्माल्य कुठे वाहून जात नाही, तो तसाच राहतो, तिथे सडतो आणि त्याची दुर्गंधी येते. आणि स्वच्छ हवेसाठी आपण इथे येतो, तर ते दुर्गंध घेतल्यानंतर माणूस इथे थांबूच शकत नाही.
आजूबाजूला सोसायटीचा परिसर आहे, इथेच खराब होतं सगळं, मच्छर येतात, रोगराई येते. खरं तर या लोकांनी घरं असे घेतले असतील की कात्रप तलाव म्हणजे बाजूला आहे, सगळं सुंदर लोकेशन आहे, पण आज त्या लोकेशनला आपण काय करतोय? बदलापूरकरांनो, ही आपली जबाबदारी नाही का? आपला कात्रप तलाव जो इतका सुंदर बदलापूरकरांसाठी लाभलेला आहे, तो चांगली ठेवायची प्रथम जबाबदारी आपली नाही का? आपल्याला कोणीतरी विनंती करतंय की तुम्ही त्याला चांगलं ठेवा, तुम्ही त्याच्यात कचरा टाकू नका. ते बघा, ते देखील आपल्यासारखेच नागरिक आहे. ते त्या ठिकाणी आज हे सफाई कर्मचारी एवढ्या उन्हामध्ये त्यांचं काम प्रामाणिकपणे करतायत, परंतु आपली देखील जबाबदारी नाही का की आपण आपला कात्रप तलाव हा स्वच्छ सुंदर ठेवला पाहिजे? ते बघा तिथे ते जे सफाई कर्मचारी आहेत, खरं तर किती म्हणजे त्यांच्या कार्याला आपण किती सलाम केला पाहिजे की बदलापूरकर कचरा टाकतात आणि ते अक्षरशः त्याच्यामध्ये उतरून साफसफाई करत आहे. आणि आपण काय करणार? पुन्हा आपण एखादं काही आता दिवाळी येईल, काही येईल की पुन्हा आपल्या सणासुदींच्या नावाखाली आपण परत आपले जे काही पूजा सामग्री असेल ती आणणार आणि याच्या तलावाच्या पाण्यामध्ये टाकणार. आदित्य पाटील सरांनी आपल्याला जसं सांगितलं की हे पाणी वाहतं नाहीये, आपण कित्येक वेळेला उल्हास नदीमध्ये जाऊन कचरा टाकतो, तो वाहून जातो, कुठेतरी गावात जातो, नदीच्या किनाऱ्यावर येऊन तो बसतो, तेव्हा साफसफाई केली जाते. पण याचं काय? हे बघा, हे दादा जे आहेत ते या ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी उतरून, म्हणजे आपल्या आजूबाजूने जरी आपल्याला दुर्गंधी आली तर आपण त्या ठिकाणी 5 मिनिटं थांबू शकत नाही. आणि हे जे आहे त्यांना काम करताय, परंतु का आपण यांना असं काम करायला भाग पाडतोय? खरंच आज प्रत्येक बदलापूरकरांनी स्वतःला हा प्रश्न केला पाहिजे. खरंच नदी नाल्यांमध्ये आपण ज्या वेळेला फळं फुलं टाकतो त्यावेळेला खरंच ते आपल्या देवांपर्यंत, देवी देवतांपर्यंत खरंच पोहोचते का? हा तलाव ते साफ करून घेत आहेत. अनेक वेळेला आपण बघितलंय या तलावाचं सुशोभीकरणाचं काम केलं जातं. दिवाळी असल्यावरती या ठिकाणी हे बदलापूरकरांच्या हातात आहे. हा तलाव बदलापूरची शान आहे आणि बदलापूरमधील जर आपण तलावांना गटर होण्यासाठी भाग पाडत असेल तर खरंच बदलापूर शहरामध्ये सगळ्यात जास्त जे आहेत नेमकं कोणाला याचं जबाबदार म्हटलं पाहिजे? आपण बोलतो की साफसफाई नाही केली जात, जे आहेत कर्मचारी साफसफाई नाही करत, पालिका याकडे दुर्लक्ष करते, परंतु हे वाहतं पाणी नाहीये, विनामूल्य कलश ठेवण्यात आले, मग तरी सुद्धा त्याच्यात पाणी का नाही टाकलं? ते त्यांच्याकडे बघा, त्यांच्या आपण 5 मिनिटं एखाद्या ठिकाणी दुर्गंधी आली तर आपण त्या ठिकाणी थांबू शकत नाही. मात्र कितीतरी वेळ झाला, आदित्य पाटील सर असू द्या, त्याचबरोबर हे कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे काही कर्मचारी आहेत, ते स्वतः या दुर्गंधीमध्ये हा तलाव स्वच्छ करण्याचं काम करताय. खऱ्या अर्थाने जे आहेत आपण या कर्मचाऱ्यांचा आणि यांच्या सगळ्यांच्याच कार्याला सलाम केला पाहिजे आणि जे कोणी या ठिकाणी अशा पद्धतीचा कचरा टाकतंय त्यांच्यावरती खरंच कारवाई झाली पाहिजे का नाही, तुम्ही आम्हाला सांगा. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच येऊ द्या. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. कात्रप तलाव जो आहे स्वच्छ ठेवण्याचं काम प्रत्येक नागरिकाचं आहे. हाच तलाव नाही, बदलापूर शहरातील प्रत्येक तलाव स्वच्छ ठेवण्याचं काम आपल्या सगळ्यांचं आहे. आपण ते नक्कीच करावं. धन्यवाद.